आणि अण्णाभाऊनी लिहिलंय त्या ठिकाणी, जगा बदला गलुनी गाव सांगून गेले मला भीमराव. कारण अण्णाभाऊ साठेंची परिस्थिती एवढी नव्हती, पण अण्णाभाऊ साठेकडे सगळ्यात महत्वाचं काय होतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं धन अण्णाभाऊ साठेंकडे होतं. ही कादंबरी, हे छोटे खाणी एकशे पंचेचाळीस पानाचं पुस्तक जगात प्रसिद्ध आहे, जगात. आणि अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेस एक गीत लिहिलंय, ते गीत काय? माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काय बांधा रंग घवाळा कोर चंद्राची उदात्त गुणाची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतत क्रांती गाडी फुटली सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची, मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण, तिच्या गुणांची चक्कर मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीने ताटा तूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीने ताटा तूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधावर झाली भाकर तुकड्याची, गालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची, गावेंद्रला येताच कळी कोमजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यात मडून काढायची, बोली केली शिंदेशाही तोऱ्याची, साच कोल्हापुरी वजटीक, गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोकरे पायात मासुल्या, ये कानात गोकरे पायात मासुल्या, दंडात इला आणि नाकात नथ सर्जाची, परी उमलली नाही कली तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची, मैना खचली मनात ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भर झाली माझी एकाची, मड्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची ही मुंबई यंत्रांची तंत्रांची, जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलनच्या आणि जोजेच्या तलम साडीची, त्यांच्या जोडीची आणि पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदा तिथे भलती चोरांची, एक काऊंची सुजांची, हरामखोरांची आणि भांडवलदारांची, आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची, पाण्यानं भरलं खिस्स माझं, वान मला एका छत्रीची, आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची, ये बेळगाव निपाणी कारवारची, गोव्या सह एक भाषिक राज्याची चकाकली संगीन अन्यायाची फौज उठली बिनवारची, कामगारांच्या शेतकऱ्यांच्या मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, आला मैदानी देश, वैरी करण्या नामशेष. गोळी डगमगली छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणे अण्णाभाऊ साठे, घर बुडाली गर्वाची, मितुपणाची, जुलमाची, दरबची, तस्करांची. निकुंभलीला कत्तल झाली इंद्रजिताची, चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाईच्या आणि सका पाटलाची. अखेर महाराष्ट्राची परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फौजांच्या चढाईची. झालं फौटांना जंग, तिथे बांधोनी चंग, आला मैदानी रंग. दार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडे मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव उंबरगावर मालकी दुजांची, दोन खंडणीची कमाल दंडणीची, चीड गरज एकीची. म्हणून विनंती आहे महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका. वेणी आळाची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांची शाळा आहे, पण जगात त्यांच्या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत जगात. अशा या महान अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
Firstly, respected Principal Ganesh sir, then Kavita ma'am, respected Kavita ma'am, all my colleagues teachers, then non-teacher staff and my dear student. Here I am going to present you a little information about the Lokshahir.
ताट उचलून बाजूला घे.